अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
चहा प्यायला.
जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी पुढ्यात आहे. पिंपळवंडी हा गट सर्वसाधारण झालेला आहे. पिंपळवंडी गाव हे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचं हे गाव आहे. बारावाड्या मोठं गाव आहे. आळे पिंपळवंडी गट या गटामधून इच्छुकांची नावं पुढे वेगवेगळे येतात. प्रामुख्याने इथे अगोदर जिल्हा परिषद सदस्य होते ते शरदराव लेंडे, त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी एकेकाळी काम पाहिलेलं आहे. या गटामधून मंगेशअण्णा काकडे यांचं नाव चर्चेलं जातं. त्याचबरोबर पिंपळवंडीचे उपसरपंचांचं काय नाव, मयूर पवार यांचंही नाव चर्चेलं जातं.
मयूर पवार.
मयूर पवार यांचे आळे स्टँडवर, पिंपळवंडीच्या स्टँडवर फ्लेक्स लागलेले आहेत. त्यांच्या नावाची चर्चा शरददादा सोनवणे यांच्या पक्षाकडून म्हणजे शिवसेनेकडून जिल्हा परिषदेचे भावी सदस्य अशा प्रकारची चर्चा होते. मंगेशअण्णा काकडे यांना सुद्धा चुचकारण्याचा सगळीकडून प्रयत्न आहे. आता मंगेशअण्णा काकडे यांचा मा-, माझ्या माहितीप्रमाणे सध्या जो पक्ष आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बरोबर ना? आता मंगेशअण्णा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार की शरददादा सोनवणे अपक्ष असलेले आणि त्यांनी पाठिंबा ज्यांना दिलाय एकनाथ शिंदे साहेबांना त्या शिवसेनेमध्ये जाणार, हे अजून सगळं गुलदस्त्यात आहे. निवडणुका पुढ्यात आहे. राजकीय नेते ह्या सगळ्यांना चुचकारण्याचा प्रयत्न करतायत, परंतु इथले उपसरपंच मयूर पवार म्हणजे मयूर पवार आणि मंगेशअण्णा काकडे ही दोन नावं चर्चेमध्ये आहेत.
मयूर पवार.
आळे पिंपळवंडी हा जिल्हा परिषद गट आहे. आता आपण पिंपळवंडी गावामध्ये आहोत. पिंपळवंडी गाव शरददादा सोनवणे यांचं गाव. इथे शरददादा सोनवणे जे सांगतील त्यांच्या पक्षासाठी त्यांचाच उमेदवार ते देतील तो असेल. शरददादा सोनवणे जरी अपक्ष निवडून आले, त्यांना काही तांत्रिक जरी अडचण असली, आता ते शिवसेनेच्या व्यासपीठावर जाऊन प्रचार करतायत की राष्ट्रवादीच्या करतायत का भाजपच्या करतायत तो त्यांचा विषय आहे. परंतु मयूर पवार यांचं नाव आघाडीवर आहे. त्याचबरोबर मंगेशअण्णा काकडे यांचं पण नाव चर्चेमध्ये जाते. मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शरदराव लेंडे यांनी मंगेश काकडे यांच्या विरोधामध्ये एक मताने विजय मिळवलेला होता. त्या संदर्भामध्ये अपील झालं, परंतु ते अपील सक्सेस झालं नाही. मंगेश अण्णांना घरी बसावं लागलं. आपल्यासोबत पिंपळवंडीचे काही ज्येष्ठ मातबर मंडळी आहेत. आपण त्यांना काही विचारणार नाही, परंतु कानोसा काय असेल पिंपळवंडी गटामध्ये, काय होऊ शकतं, मंगेश अण्णा की मयूर पवार? नमस्कार, तुम्ही कोणाला ओळखता?
नमस्कार.
मयूर पवारांना ओळखता की मंगेश अण्णाला ओळखता?
दोघांना पण.
दोघांपैकी कामाचा कोण?
हम्म, कामाचं दोघं पण कॅपेबल आहेत. दोघं, हां, दोघांची कामं चालू.
दोघेही कॅपेबल. आता एकाचा पक्ष एकनाथ शिंदे म्हणजे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या ते गटाचे मानले जातात. मंगेश अण्णांचा पक्ष शिवसेना आहे, पण मंगेश अण्णांना चुचकारण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पण करते आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना पण करते. काय मंगेश अण्णांनी कुठे जावं?
हम्म, त्यांनी मला वाटतं यांच्याकडे जावं, आपलं शिंदेकडे जावं.
शिंदे, एकनाथ शिंदेकडे. आता पुणे जिल्हा परिषदेवर अजित पवारांच्या गटाचं प्राबल्य आहे, भविष्यकाळात त्यांची सुद्धा सत्ता येण्याची शक्यता आहे. शक्यता आपण दावा नाही करू शकत. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हे ओपन आहे. मंगेशांना जर अजित पवारांकडे गेले तर अध्यक्षपदाची संधी जुन्नरला मिळू शकते.
मिळू शकतो.
जुन्नरला त्यांच्या पक्षाचा आमदार झालेला नाही, त्यामुळे त्यांना अजित पवार ताकद देऊ शकतात.
मग आपल्या हिताच्या दृष्टीने जो काय निर्णय असेल तो त्यांनी घेतला पाहिजे ना.
म्हणजे अध्यक्षपद होण्यासाठी अजित पवारांकडे जावं,
आपल्या अध्यक्षपद, हां, गेले तरी काय हरकत नाही, त्यात आपला फायदा आहे.
गेले तरी हरकत नाही. आपल्यासोबत हे दुकानदार आहेत, सध्या दिवाळी आहेत. साहेब, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सुखाची, समाधानाची, आनंदाची भरभराटी. जर चहा नंतर घेऊ. काय सांगाल पिंपळवंडी गटा गटामध्ये मयूर पवार, मंगेशअण्णा काकडे किंवा अजून पण काही नावं पुढे येतील, ह्या दोघांपैकी उजवं कोण वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
दोघंही चांगले आहेत तसं काही
दोघंही चांगले, म्हणजे कोणाला दुखवायला नको.
नाही. नाही, असं काही नाही, दोघंही चांगले आहेत, दोघंही काम करणार आहेत आणि त्या
उपसरपंच म्हणून मयूर पवारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे काम त्यांचं पण. आणि शरददादा काय निर्णय घेतील तो मान्य असेल आम्हाला.
अच्छा, म्हणजे शरददादा गावातून काही नाही. आता शरददादा अपक्ष म्हणून निवडून आले, त्यांनी एकनाथ शिंदे यांना त्यांच्या पक्षात प्रवेश केला, आपण सगळ्यांनी पाहिलं. परंतु नंतर तांत्रिक काय अडचण आली, आता पुढे काय होईल, त्यांची आमदारकी जाईल राहील, राम भरोसे. काय मंगेश अण्णांनी राष्ट्रवादीत जावं की शरददादाला साथ द्यावी?
शरददादांना साथ द्यावी.
शरददादांना साथ द्यावी. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद खुल्या गटासाठी आहे. सध्या अजित पवारांची तिथे सत्ता आहे. पुढे सत्ता येईल का नाही माहीत नाही, पण प्रत्येकाने असे जिल्हे वाटून घेतले, म्हणजे पुणे जिल्हा अजित पवार, नागपूरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे. मग इथे पुण्यामध्ये अजित पवारांची जर सत्ता आली तर पिंपळवंडीला जिल्हा परिषद अध्यक्षपद येऊ शकतं.
बरोबर आहे.
काय मंगेश अण्णांना काय सल्ला? राष्ट्रवादी हातात घड्याळ बांधायचं की हातात धनुष्यबाण घ्यायचं?
सध्या तर धनुष्यबाणच.
धनुष्यबाण ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहेत,
धनुष्यबाण म्हणजे आपले एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे साहेब मशालीमध्ये त्यांनाच, त्याच शरददादांच्या बरोबर.
ते सध्या मशालीमध्ये आहेत. कुठल्या पक्षात जावं? शरद पवार जावं. काही तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
काय दिवाळीची खरेदी कशी चालली?
छान चालली.
आता साहेबांनी जे मत मांडलं याच्याबद्दल तुमचं काय वेगळं मत आहे का? ते काय म्हणाले?
<laughs> नाही.
ते म्हणाल ते बरोबरच आहे.
काय म्हणाले ते?
शरददादा घेतील तोच निर्णय.
शरददादा देतील तो उमेदवार. पण शरददादांनी आता मयूर पवारांच्या नावाची पण चर्चा होते. मंगेशांना तळ्यात मळ्यात किंवा आता पुढे त्यांचा काय निर्णय होईल, पण मंगेश अण्णांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल आहे. काय मंगेश अण्णाला एक बहीण म्हणून काय सल्ला?
ते योग्य निर्णय घेतील.
सक्षम आहेत
हो. ते घेऊ शकतात योग्य निर्णय.
दोघांपैकी उजवं कोण, मयूर पवार की मंगेश अण्णा?
दोघंही चांगलेच आहेत.
दोघंही चांगले. बघा, मतदार सुज्ञ आहेत, त्यांचं मत ठरलेलं आहे, परंतु वाईटपणा नको. मंगेश अण्णाला चांगलं म्हटलं तर मयूरला राग येईल, मयूरचं काम चांगलं म्हटलं तर मंगेश अण्णाला राग येईल. शरददादाबद्दल काय बोललं तर पिंपळवंडीत आपल्याला राहायचं असतं, तोंडावर तोंड पडतं. लोक हुशार आहेत. तर आपण इतर मंडळींशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. आपण कोणाचाही दावा करत नाही, कोणाची बाजू घेत नाही. अमक्यालाच निवडून द्या, तमक्याचंच काम करा असं आपण कोणालाही म्हणणार नाही, कोणाला कोणाबद्दल आग्रह करणार नाही. परंतु आपण एक सहज चर्चा करतोय. जाता जाता चाचा नमस्कार. जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे. मंगेशअण्णा काकडे, मयूर पवार यांची पिंपळवंडी गटामधून चर्चा होते. मंगेशांना योग्य वाटतायत की मयूर पवार?
आता दोन्ही एकाच माळीचे, म्हणजे आता काय सांगायचं, दोन्ही आमचे ज- जवळचे दोन्ही बी.
कामाचा उजवा कोण? आता मंगेश अण्णांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल आहे आणि मयूर पवार हे शरददादांचे कार्यकर्ते आहेत. शरददादांचा पक्ष अपक्ष म्हणून आमदार झाले. विधानसभा निवडणुकीनंतर ते शिवसेनेमध्ये गेले, परंतु काय त्या तांत्रिक अडचण निर्माण झाल्या आहेत, तो विषय वेगळा आहे. पुणे जिल्हा परिषद अजित पवारांच्या ताब्यामध्ये आहे.
आहे ना.
भविष्य काळामध्ये जर अजित पवारांच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद सत्ता आली तर जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन आहे. मंगेश अण्णाला संधी मिळू शकते. मंगेश अण्णांनी काय करायला हवं?
मंगेशांचे भाऊबंद आहेत.
काय करावं मंगेश अण्णा?
नाना काका.
मंगेश अण्णांनी यायला काय हरकत नाही.
कुठल्या पक्षात जावं?
आहे तोच पक्षात त्यांनी त्या लढाव.
मंगेश अण्णांचा पक्ष कुठला आहे?
शिवसेना आहे.
शिवसेना दोन आहेत.
हां.
शिवसेना दोन आहेत ना.
हा, पण ते कोणते आहेत ते मला नक्की नाही माहिती.
मशालीकडून ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून.
उबाठा.
उबाठा का?
आता पहा, त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न होतोय. म्हणजे शरददादा सोनवणे यांची जी शिवसेना आहे, पण त्यांनी तिकडे यावं असं पण वाटतं. अजित पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांनी तिकडे यावं असं त्यांना पण वाटतं.
साहेब, तुम्हाला तुम्हाला एक सांगू का, राजकारण हा विषय माझा नाही आहे, त्यामुळं मला त्याच्यात जास्त मतदार आहे एवढंच.
काय निर्णय त्यांनी घ्यावा? मतदार आहे
मी मी मतदार आहे, पण अं, मला राजकारण हा विषय फ- आवडत नाही.
तर शरददादा सोनवणे आमदार होऊन एक वर्ष होत आलं, कामावर समाधानी?
समाधान आहे.
या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्या कामावर समाधानी?
समाधान आहे.
दोघांच्या कामावर समाधानी.
जिल्हा परिषद सदस्य कोण झाला पाहिजे, मंगेश काकडे की मयूर पवार?
मंगेश काकडे व्हायला पाहिजे, कारण त्यांची बरेच दिवसाची इच्छा मागे झालेली आहे आणि आता ती सफल व्हायला पाहिजे.
मंगेश काकडे व्हायला पाहिजे. मग आता जर त्यांना जिल्हा परिषद सदस्य व्हावं लागेल तर एकतर शरददादाकडे जावं लागेल किंवा अतुल शेटकडे जावं लागेल.
ते त्यांनी ठरवायचं ना.
सल्ला काय ज्येष्ठ म्हणून?
नाही, आता ज्येष्ठ काय सांगणार आहे काकडे.
तुमचं आडनाव काय? काकडे. मग आता तुमचा पुतणी असेल ना, मग नातवाला काय सल्ला?
हां, आमचा नातू लागतो. नाही का?
आता प्रयत्न केले पाहिजे.
हा, प्रयत्न केले पाहिजे.
कुठे कुठे कल, म्हणजे अजितदादांकडे जावं की शरददादांसोबत राहावं?
शरददादांबरोबरच राहायला पाहिजे ना, गावचा माणूस आहे.
गावचा आमदार आहे, बरोबर राहिलं पाहिजे.
हां, बरोबर आहे.
आपण पाहतोय लोक बोलत नाहीत, आपलं मत स्पष्टपणे धाडसाने मांडत नाहीत. आपला प्रयत्न हाच राहिलेला आहे की हे पिंपळवंडी गाव मोठं आहे, या गावामधून अनेक राजकारणी घडले, सभापती झाले, आमदार आहेत, या गावचे माजी आमदार आहेत, पंचायत समितीचं सभापती पद सुद्धा याच गावाला मिळालेलं आहे. आता इथे आपलं सरकार सेवा केंद्र आहे, तर इथे एक दोन मंडळी आहे, जर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
पिंपळवंडी.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे. मंगेशअण्णा काकडे, मयूर पवार ना, हे दोघांच्या नावाची चर्चा आहे.
मयूर पवार, हां.
आता दोघं तर काही जिल्हा परिषद सदस्य होणार नाही, मग जनतेने जर हे दोघांपैकी उभे राहिले किंवा दोघे उभे राहिले, कोणाला संधी द्यावी?
नाही, तसं बारीक विचार जर केला तर मंगेश अण्णांनाच संधी दिली पाहिजे.
तर मंगेश अण्णांचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे,
नाही, आता ते नंतर त्यांचं ते काय युती होते का काय होते ते अनेक प्रश्न आहेत ना त्यांचे.
ते आता महाविकास आघाडीत आहेत.
महाविकास आघाडीचे ते तिथून पुढं मग निर्णय घेऊ ना काय करायचं ते, तोपर्यंत नाही ना.
पण चर्चा चर्चा दादा अशी होते की त्यांना एकनाथ शिंदेचा पक्ष पण चूच करण्याचा प्रयत्न करतोय, अजित पवारांचा पक्ष पण त्यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतोय. पुणे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद ओपन आहे, पुणे जिल्हा परिषद अजित पवारांच्या ताब्यात आहे. त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत पुन्हा आमचीच सत्ता येईल, अजित पवारांकडे जावं की एकनाथ शिंदेकडे जावं?
नाही ना, आता ते आपण नाही ना सांगू शकत. आता ते उमेदवार निर्णय घेते ना, आपण काय बोलणार.
सल्ला काय?
नाही ना, काहीच सल्ला देऊ शकत नाही त्यांना. ती मोठाली माणसं आहेत, आपण सर्वसाधारण.
म्हणजे मयूर चालेल की
नाही, तसं आम्हाला म्हणजे मंगेश अण्णा ठीक आहे ना.
मंगेश अण्णा?
हो, मंगेशअण्णा ठीक आहे ना.
शरददादा सोनवणे आमदार होऊन आता जवळजवळ एक वर्ष होत आलं, त्यांच्या कामावर समाधानी आहे का?
नाही, जसं राजकारणाशी हो ठीक आहे, आहे ते ठीकच आहे, ठीकच ठीकच म्हणायचं.
ठीक आहे, ठीकच म्हणायचं. भाऊ आपलं कुठलं गाव?
पिंपळवंडी.
पिंपळवंडी. हवा कोणाची?
मंगेश अण्णांची.
मंगेश अण्णाची. आता मंगेश अण्णांचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आता त्यांना सगळीकडून ऑफर आहे, म्हणजे अजित पवारांकडून आहे, एकनाथ शिंदेकडून आहे, असं कानावर आहे. हा, मी असं दावा नाही करू शकत. काय अजित पवारांकडे जावं की शिंदे साहेबांकडे जावं?
शिंदे साहेबांकडे जाऊ.
एकनाथ शिंदेकडे जावं. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठले?
पिंपळवंडी चाळकवाडी.
अच्छा, चाळकवाडी, टोल नाका. जिल्हा परिषद निवडणूक पुढे येत आहे, उमेदवारी कोणाला मिळेल, कोण कुठे जाईल, बरंचसं पाणी आता पुढे पुलाखालून जाणार आहे. मंगेशअण्णा काकडे आणि मयूर पवार ह्या दोन नावांची चर्चा होते, कोण उजवा?
हे मी त्याबद्दल काही मत देऊ शकत नाही.
मत देऊ शकत. आता आपल्यासोबत ताई आहेत, तर ताईंशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार, कुठलं गाव, काय आडनाव?
पिंपळवंडी. साबळे.
साबळे. आता मी चर्चा केली, तुम्ही ऐकली असेल, मंगेशअण्णा किंवा आपले पवार दोन नावांची चर्चा होते.
मी नाही सांगू शकत.
सांगू शकत नाही मयूर पवार का मंगेशअण्णा काकडे, सांगू शकत नाही. दोघांनाही माझी विनंती आहे, कुठून कोणी उभं कुठं राहायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. निवडणूक लागली की चर्चा होत असते. मंगेशअण्णा यांचं काम चांगलं आहे, उजवं आहे, मागच्या वेळेला ते एका मताने पराभूत झालेले आहेत, त्यांना संधी द्यावी असं पण बोललं जातं. ही पिंपळवंडी शरददादा सोनवणे यांचं हे जन्मगाव आहे. इथले आमदार असल्यामुळं लोकांचा कल शरददादा सोनवणे यांच्या बाजूने आहे. बघूया आता घोडा मैदान पुढे आहे, नक्की काय होतंय, कोण कुठे जातंय. आपल्यासोबत एक टोपीवाले दादा आहेत, तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया, तर त्यांचं मत जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव?
दादाभाऊ सोनवणे, पोस्ट
अच्छा, कुठलं गाव?
हेच गाव.
शरददादांची भावकी.
गावचे.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. पिंपळवंडी गट ओपन आहे, म्हणजे खुला आहे, सर्वसाधारण आहे. इथे मंगेशअण्णा आणि तुमचे पवारांचं काय नाव?
काय नाही काय हो,
उपसरपंच. मग पैकी कोणाला संधी द्यावी, पवारांना की मंगेशअण्णाला?
आता दोन्ही चांगले कॅन्डिडेट आहेत, त्याच्यामुळे चांगले कॅन्डिडेट आहेत, त्याच्यामुळे आता दोन्हीला आता बघायला लागेल ना.
दोन्ही चांगले.
दोन्ही चांगले आहेत, दोघे काम करणार.
जिल्हा परिषद अजित पवारांच्या ताब्यात आहे, पुन्हा त्यांच्या ताब्यात येण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सुद्धा ओपन आहे. जर मंगेशअण्णा अजित पवारांच्या पक्षात गेले, निवडून आले, तर अध्यक्षपदाची संधी आहे.
तसं मग ते बी चांगले आहेत ना पहिल्यापासून, म्हणजे त्यांच्या वडिलांपासून ते काम करत होते ना.
कोणाच्या वडिलांपासून?
मंगेश अण्णा, त्यांचे वडील बी चांगलं काम केलं.
तुमच्या वडिलांचं काय नाव?
गुलाब गुलाब काकडे.
गुलाबशेठ काकडे. त्यांनी कोणाचं काम केलं?
ते ना काम केलं नव्हतं, पण त्यांचे ग्रामपंचायत हे होते ना, तेव्हापासून ते काम करतच
मंगेश अण्णांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत जावं की मंगेश अण्णांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जावं?
नाही. आता ते त्यांचं मत आहे ना, ते काय सांगणार. बरं.
पिंपळवंडीकरांनो, शेवटी हे आपण एकमेकाशी गप्पा मारत असतो. गप्पा मारत असताना लोक आपापली मतं व्यक्त करत असतात. मयूर पवार, मंगेश अण्णा काकडे ही दोन्ही माणसं चांगली आहेत, त्यांचं कामकाज चांगलं आहे. आता आपल्यासोबत एक युवक आहे, जरा बोलण्याचा प्रयत्न करूया, बोलले तर. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार नमस्कार.
मी राजुरीचं.
अच्छा, राजुरीचं आहे काय? काय तिकडे शेळके सर का दुसरे पंकज कनसे, म्हणजे शेळके सरांचे मिसेस की पंकज कनसेंचे मिसेस, कोणाचं काम चांगलं आहे?
नाही, आता काय मी त्यात थोडा बी इंटरेस्टेड नसतो.
अच्छा, राजकारणात नाही. बघा, दादांनी आपल्याला सोयीस्कर कटवलेलं आहे. असो बाबा, नमस्कार, काय नाव तुमचं?
नंदकुमार महादेव काळे.
जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे, पिंपळवंडी गट ओपन आहे. इथं मंगेशअण्णा काकडे, मयूर पवार किंवा अजून एक दोन नावं चर्चेली जातील, पण मयूर पवार, मंगेशअण्णा काकडे यांच्या नावाची चर्चा होते. कोण कामाचा?
मयूर मयूर पाहिजे.
आता मंगेशअण्णा मागच्या निवडणुकीमध्ये एक मताने पराभूत झाले.
पडणार आहे तो आणि मी त्याच्या विरोधात करणार.
का बरं नाराजी का?
दाखवतो मी, चला तुम्हाला लगेच.
काय तुमचं व्यक्तिगत काय वाद असेल?
हां, घरातला वाद आहे ते.
अच्छा, घरगुती असो असो असू घरगुती ऐका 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 तो विषय तुमचा तुमच्या स्तरावर ठेवा, आपण तो पण पुढे मांडण्याचा प्रयत्न करू.
हां, माझ्या माझ्या जागेत अतिक्रमण केलं आहे त्यांनी.
लोकशाही आहे, प्रत्येकाची मतं आहेत, मतांतर आहे. तुमचं म्हणणं मयूर पवार, मयूर पवार. आपण पाहतोय प्रत्येक जण वेगवेगळी मतं व्यक्त करतात. अर्थात ही मतं व्यक्त करत असताना ह्या निवडणुकीच्या दरम्यान लोक मागच्या म्हणजे काय म्हणतो मग त्याला, जे एकमेकाचं उन्हं धुणं कुरापती काढतात आणि ते मुद्दे निवडणुकीच्या तोंडावर समोर येत आहेत. आता बघूया पुढे काय काय होतोय. चर्चा तर होणारच. मयूर पवार, मंगेशअण्णा काकडे ही दोन्ही नावं चांगली आहेत. मतदारांनी कोणाला साथ द्यायची, कोणाला निवडून द्यायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण चर्चा मात्र होणारच. चर्चा दोघांच्या नावाची होते. निवडणुकीला अजून अवकाश आहे. पिंपळवंडीकरांनो, शेवटी मत मतांतर असतात, व्यक्त व्हा, चर्चा तर होणारच. हा विघ्नहर टाइम्सच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपळवंडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.